Hi friends, welcome back to Trendy Fashionista. पावसाळा हा उत्साह आणि ताजेपणा आणतो, परंतु या दिवसामध्ये स्टायलिश दिसण्यासाठी कोणत्या रंगाचे किंवा कोणत्या पद्धतीचे कपडे घालावे अनेकींना कळत नाही. जर तुम्ही पावसाळ्यात एखाद्या लग्न समारंभात जात असाल आणि साडी नेसणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये असे काही कलर सांगणार आहे ज्यामध्ये तुम्हाला फ्रेश लुक मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, लाल रंग. पावसाळ्यात या रंगाचे एथनिक कपडे परिधान केल्यास तुम्ही फ्रेश दिसाल. लाल रंगाच्या साड्या, सूट किंवा कुर्त्या प्रत्येक प्रसंगी तुमचे सौंदर्य वाढवू शकते. नंबर दोन, जांभळा. एथनिक ते वेस्टर्न अशा सर्व प्रकारच्या आउटफिटमध्ये हा रंग छान दिसतो. जांभळ्या रंगाच्या एथनिक ड्रेसमध्ये तुम्ही सुंदर दिसाल. नंबर तीन, पिवळा रंग. पिवळा रंग हा पावसाळ्यात तुम्हाला फ्रेश लुक देतो. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात पिवळी डिझायनर शिफॉन साडी, काठपदर साडी, पिवळ्या रंगाचे ड्रेस, अनारकली असे काहीही पेअर करून सुंदर लुक मिळवू शकता. नंबर चार, हिरवा रंग. हिरवा रंग हा पावसाळ्यासाठी सर्वोत्तम आहे. हा रंग केवळ डोळ्यांना शांत करत नाही तर तुम्हालाही फ्रेश लुक देतो. हिरव्या रंगाच्या सिल्क किंवा कॉटन साड्या तुम्ही नेसू शकता. नंबर पाच, गुलाबी. गुलाबी रंग हा कोमलतेचे प्रतीक आहे. यामध्ये डार्क गुलाबी असो किंवा मग लाईट, प्रत्येक रंग हा आकर्षक आणि फ्रेश लुक देतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.